या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स. बंद नव्हे, दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय. जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या. वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण नाशिकच्या लासलगावमधून. लासलगाव परिसरात मंदिरांच्या दानपेट्या फोडण्यात आल्या असून सोन्या चांदीच्या मूर्त्यांची देखील चोरी करण्यात आली आहे. लासलगावजवळील पिंपळगाव नजीकच्या शास्त्रीनगर येथे दोन मंदिरामधील दानपेट्या फोडून अज्ञात चोरट्यांनी रोकड आणि चांदीच्या मूर्त्या लंपास केल्याची घटना घडली. श्री स्वामी समर्थ मंदिर आणि सर्वेश्वर मंदिर या दोन्ही मंदिरातील दानपेट्या फोडून चोरट्यांनी अंदाजे 10 ते 15 हजार रुपयांची रोकड चोरून नेली असून याशिवाय श्री स्वामी समर्थ मंदिराच्या कपाटातून चांदीच्या मूर्त्यांची चोरी करण्यात आली. तर सर्वेश्वर मंदिरातील दानपेटी चोरट्यांनी चक्क उचलून नेत चोरी करून मंदिराच्या बाजूला शिवनदीच्या पात्रात फेकून दिली. ही संपूर्ण चोरीची घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून फुटेजमध्ये दोन अज्ञात चोरटे मंदिर परिसरात मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास चोरी करत असताना दिसत आहेत. चोरीच्या या प्रकारामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून या घटनेची माहिती LASALGAON पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली असून CCTV फुटेजच्या आधारे चोरट्यांचा आता तपास सुरू आहे. SK9 Yeola न्यूजसाठी राजेश भडांगे, विंचूर.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.